नवलनगर येथील पंडित नेहरू सहकारी शेती विद्यालय व नूतन उच्च माध्यमिक विद्या मंदिर, नवलनगर, तालुका जिल्हा धुळे, तालुका जिल्हा धुळेचे श्री शांताराम इलाल पाटील, प्राचार्य व मुख्याध्यापक यांचा आज दिनांक 20 एप्रिल 2025 रोजी सेवानिवृत्त सदिच्छा व सत्कार सोहळा समारंभ नवलनगर दंदई माता मंदिर या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. श्री शांताराम हिलाल पाटील यांच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून ठाकरे सर होते, तर माजी दळणवळण मंत्री विजय नवल पाटील मुंबईला गेल्याने अध्यक्षपदी राहू शकले नाही, परंतु विजय नाना पाटील यांनी सदिच्छा व शुभेच्छा मेसेज पाठवून शुभेच्छा दिल्यात. या कार्यक्रमाला अनमोल सहकार्य प्राचार्य, मुख्याध्यापक, प्राध्यापक, पर्यवेक्षक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पंडित नेहरू सहकारी शेती विद्यालय व नूतन उच्च माध्यमिक विद्या मंदिर, नवलनगर, तालुका जिल्हा धुळे यांनी आयोजन केले होते. तसेच अनेक प्राचार्य व टीचर यांनी या कार्यक्रमाच्या वेळी आपले मनोगत व्यक्त केले.
लहानपणापासून म्हणजे ज्या प्रकारचे व्यक्ती आम्ही बनलो आहोत किंवा बनत आहोत, त्या सगळ्यामागे माझ्या पप्पांचाच हात आहे. त्यांनी लहानपणापासून आम्हाला हेच शिकवलं की कष्ट नेहमी करत राहायचं. त्यांनी स्वतःची लाईफ जी आहे ना, ती शून्यापासून एक एक वीट, एक एक स्टेपने बनवली आहे आणि त्याच्याहून जास्त, त्याच्याहून मोठा आदर्श मला नाही वाटत माझ्या जीवनात मी कोणाला पाहिला आहे. ठीक. आणि कुठं काही विकत घ्यायला जातो, आम्हाला कोणीतरी येतं आणि म्हणतं की सर, मी तुमचा विद्यार्थी आहे, ह्या ह्या वर्षाचा मी विद्यार्थी आहे. त्यांचे चेहरे आता बदललेले असतात, त्याच्यामुळे पप्पाही थोडं ओळखायला त्यांना टाइम लागतो, पण
साहेब, या ठिकाणी असं आवर्जून सांगेल की जीवनामध्ये कर्मवीर भाऊराव पाटील, कर्मवीर भाऊराव पाटील यांचे वडील पायगुंडा पाटील यांनी आत्मचरित्रामध्ये एक वाक्य अशा प्रकारचं फार महत्वाचं लिहिलं आणि त्या ठिकाणी भाऊराव पाटलांनी आपल्या वडिलांना एक प्रश्न विचारला होता आणि तो प्रश्न असा होता की जगणं सुंदर कसं करायचं आणि जगणं सुंदर करण्यासाठी काय केलं पाहिजे. त्यासाठी भाऊराव पाटलांच्या पितृतीर्थाने दिलेलं असणारं वचनामृत आपण लक्षात घेतलं, तर त्यांनी सांगितलं की बेटा, एक काम कर, तू एक अशा प्रकारच्या दोन लिस्ट तयार कर, दोन याद्या तयार कर, त्याच्यामध्ये यादींमध्ये नावं अशी लिही की ज्याच्यावर तुझं जीवन घडवण्यामध्ये ज्यांनी ज्यांनी उपकार केलेले आहेत, ज्यांनी एक आगळं वेगळं अशा प्रकारचं काम केलंय की ज्याच्यामुळे तुझं असणारं जीवन हे लहानशा असणाऱ्या झराच्या ओघाप्रमाणे असून नंतर ते समुद्राच्या स्थितीपर्यंत भव्य अशा प्रकारच्या विराट स्वरूपाला पोहोचायच्या असणाऱ्या स्थितीमध्ये आलेलं असेल. पांझरा नदीच्या उगमाला असणारं झुळझुळ वाहणारं पाणी मात्र न्याळोद, कवठळ आणि ज्या ठिकाणी ती त्रिवेणी संगमाला पोहोचते, त्यावेळी जर तिचं विराट रूप पाहिलं तर ह्या रूपाकडे लक्षात घेताना एक यादी तयार कर बेटा. ती यादी असणार आहे तुझ्यावर ज्यांनी उपकार केले. आणि ती यादी बऱ्यापैकी भाऊराव पाटील म्हणतात मोठी होती की जया जयाने केला उपकाराचा जाण, त्याचाच केला मी बहुमान, आणि ते साधन साध्य करून ठाण जीवनासी, हे आयुष्य पर्व एकची साच, जेथे करेल काही खास, तयाच्या अध्याहृत चरण पुष्पवंदितो. या न्यायाने त्यांनी विचार केला. या ओळी ज्ञानेश्वरीतल्या आहेत, त्या भाऊराव पाटलांच्या नाही. तर सांगायचा अन्वय एवढाच. आणि यादी तयार केल्यानंतर दुसऱ्या दिवशी अजून सांगितलं की बेटा, आता तुला ज्यांनी मोठं केलं त्यांची नावं लिहिली, ज्यांनी तुला मदत केली त्यांची नावं तू लिहिली, तया जाऊन उठवावे जगाला प्रेम अर्पावे, हे तू लिहिलं. आता एक काम कर, तू किती लोकांना तू तुझं आयुष्य देऊन तुझ्या जीवनामध्ये आतापर्यंत तू किती लोकांचं भलं केलं, तू किती लोकांच्या जीवनामध्ये एक वेगळ्या प्रकारचा विचार मांडायचा प्रयत्न केला.
आमच्या याच्यामध्ये ज्यांचं सहकार्य आहे त्यांचे मी आभार मानेल. थोडस गुरु असले तरी ते अशिक्षित होते. शिक्षणाची त्यांना एवढं माहिती नव्हतं. फक्त पास झाला का नापास झाला एवढंच ते विचारायला यायचे शेवटी. आणि जे घडलं ते माझ्या गुरुजनांमुळे. अगदी ठाकरे सर आमचे गुरु या ठिकाणी अतिशय महत्वाचं म्हणजे विनंतीला मान देऊन पुण्याहून आले. त्यांचं तर मी शब्द नाही आभार मानायला, कारण मोलाचं असं त्यांचं म्हणजे सर्व गुरुजन ज्यावेळेस त्यावेळेस ठाकरे सर होते, पवार सर होते, PM Suryavanshi sir होते, DK Pawar साहेब होते, बैसाने सर आमचे होते, DV आबा बैसाने सर आलेले आहेत तिकडे. बऱ्याच लोकांचा सत्कार राहून गेला. बरीच मंडळी सर्व गुरुवारी आहेत, माझ्या बरोबरची आहेत, बाकी लहान असतील थोडे, परंतु थोडीशी माफी मागतो, काही जणांचा राहिला असेल सत्कार वगैरे तर. 1 सप्टेंबर 90ला मी संस्थेमध्ये लागलो.
आणि विज्ञान गणिताची माझ्यावर जबाबदारी दिली गेली. थोडीशी गणिताची जास्त आवड असल्याने केमिस्ट्रीमध्ये BSc केला असताना सुद्धा मी संस्थेमध्ये पूर्ण आयुष्यभर म्हणजे आतापर्यंत गणितच विषय शिकवला. मध्यंतरी RD Patil सरांच्या काळामध्ये एकदा दिलं होतं मला 4 महिने, परंतु तेही माझ्यामध्ये जगदीश पाटील सरांनी शिकवलं होतं, माझे मित्र. कारण मी विज्ञानाचा जरी असेल तरी गणिताकडे माझं लक्ष असल्याने मी त्यांना म्हटलं की मी याला जास्त चांगला न्याय देऊ शकणार नाही. आणि तास जरी त्यांचे माझे होते तरी ते घ्यायचे आणि त्यांना गणित दिलेलं होतं ते मी शिकवायचं. थोडासा असा हा भाग होता. मध्यंतरी एक इंदिरा गांधी कन्या विद्यालयामध्ये लागल्यानंतर थोडस प्रत्येक माणूस चुकतो आणि मोठी माणसं ही त्या चुकीला माफी करतात.
अध्यक्ष नानासाहेब येणार होते. ऐन वेळेला माझ्या गळ्यात ही माळ टाकली गेली. उरकून लवकर जाणार होतो. माझा चिरंजीव पुण्याहून आलेला आहे आणि तो जाणार आहे लगेच. त्याचे दोनदा फोन येऊन गेले, परंतु अध्यक्ष स्थान असं आहे की शेवटपर्यंत हालता येत नाही आणि म्हणून मला इथं जास्त वेळ थांबावा लागेल. शांत हा विद्यार्थी माझा अतिशय आवडता विद्यार्थी होता. म्हणजे जशी शाळा सुरू झाली इथली, तर पहिल्या बॅचचा विद्यार्थी गणेश वाणी दहावीला प्रथम आलेला आणि दुसऱ्या बॅचचा विद्यार्थी शांताराम पाटील. हे आग्नेय केंद्राला त्यावेळेला परीक्षा व्हायच्या, तिथून आपल्या शाळेतले त्या वर्षाच्या बॅचचे प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झालेले विद्यार्थी, अतिशय अभ्यासू. आणि योगा कसा, आपल्या संस्थेच्या बीएड कॉलेजमध्ये बीएड झाले, संस्थेचे शिक्षक म्हणून लागले आणि आपलंच गाव, आपली संस्था, आपली शाळा आणि म्हणून अतिशय प्रामाणिकपणे शिक्षकाचं काम करत करत ते मुख्याध्यापकपर्यंत येऊन पोहोचले. त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांचा गणित हा आवडता विषय. गणितामध्ये लोक BSc B.Ed जरी असले तर गणित शिकवायला जर सांगितलं तर नाही म्हणतात, परंतु यांचं केमिस्ट्री तरी यांनी केमिस्ट्री किंवा सायन्स न शिकवता ते गणिताकडे वळले. म्हणजे असा विरोधाभास असतो कधी कधी.
BSc B.Ed शिक्षकांना कधी कधी आपण सांगतो की तुम्ही स्कॉलरशिपचे तास वगैरे घ्या, ते म्हणतात सर आम्हाला गणित नाही जमत. आणि नेमकं उलट इथं आहे, सरांनी स्वतःहून मागून घेतलं मला गणित द्या. ते अशी आवड असलेले विद्यार्थी पुढे जेव्हा शिक्षक होतात आणि विद्यार्थ्यांना त्यांना माहिती आहे की आपण जर यांना घडवलं तर निश्चितपणे हे आपल्याला त्याचं क्रेडिट देतील.